श्री गजानन रंगदेवताय. बस आता बस. वा बुवा, तुमच्या अकलेची खूप क्यू करावीशी वाटते सचिन कदम बुवा. क्या बात है, बहुत बढिया. इतकं वाचाळ बडबड मला वाटली नव्हती की तुम्ही इतकं असं हे नुसतं पानचट बडबड बडबड बडबड, त्याला पण काहीतरी मर्यादा आहे. पहिली बारी पावणे दोन तासांची, ही दुसरी बारी परत सव्वा तासाची मर्यादा आहेत बुवा. वेडवाकडं काय गाणार नाही, बोलणार नाही, पण तुम्ही शास्त्र पुराण सोडून चित्रपटावर येता पिंजऱ्यासारख्या. काय बुवा, म्हणजे काय क्यू करावीशी वाटते तुमच्या अकलेची. आणि म्हणून म्हणेन, अगं काय सामना करू तुझ्याशी, अगं नार जात तू दुबळी ग, काय सामना करू तुझ्याशी, नार जात तू दुबळी ग, अन पुरुष जातीच्या अकले भोवती तुझी बडाई पडेल फिकी ग ग ग ग. काय बोलू तुला, काय सांगू तुला,
काय बोलू तुला, काय सांगू तुला.
नको शाहिरा मारू गाच नारी जातीच्या फुकाफुकी, नको शाहिरा मारू गाच नारी जातीच्या फुकाफुकी, या पुरुष जातीच्या आकले भोवती तुझी बडाई पडेल फिकी. अरे र र र
बोलू तुला, काय सांगू तुला, काय बोलू तुला, काय सांगू तुला.
मानदंड मी आहे खरा ग, हे चाटववाले, मानदंड मी आहे खरा ग, माझ्या भरडखोल गावाचा शक्तीचा तुझ्या करून चुरा मी, तुरा हा मिरवीन मानाचा. र र र र काय बोलू तुला, काय सांगू तुला,
काय बोलू तुला, काय सांगू तुला.
ए अल्ला रे अल्ला, ए अल्ला रे अल्ला, अरे कुठे पळाला, हा हा कुठे पळाला, अरे बोल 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 तू रे वाले की. माझ्या भीमडाया वाणी सांगा पुढारी होईल का? काय बुवा गातात, भलं करता भलं होत, हुकला तर हुकला लावीन, असं काहीतरी गायलं बुवानी. या नादान मास्तरला प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार. गायलं बुवानी आता. आणि म्हणून म्हणायचं आहे बाई, चित्रपटावर आलीस म्हणून म्हणायचं आहे, अरे गुरुजनांचा गुरुजनांचा करा सन्मान, ए बाई गुरुजनांचा कर सन्मान, उगाच नको हो बदनाम, पाप करून बसणार ग. गुरुजनांचा सन्मान करणार तर पाप झाल्याशिवाय राहणार नाही, कारण घडवणारा कोण असतो? गुरुच असतो. आणि म्हणून म्हणायचं आहे, तुमच्या गाण्याला ते मानणं म्हटलं ना की या नादाना मास्तराला प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार. आणि म्हणून गुरुजनांचा कर सन्मान, उगाच नको ग होऊ बदनाम, पाप करून बसणार ग. त्यानं नाही भलं होणार ग, जीवन तुझं वाया ते जाणार ग, नाही भलं ते होणार ग, जीवन तुझं वाया ते जाणार ग, नाही भलं ते होणार ग, जीवन तुझं वाया ते जाणार ग, नाही भलं ते होणार ग, जीवन तुझं वाया ते जाणार ग.
ठेवू नका शिक्षक असला बोलणार खोट, आणि स्वार्थापायी विद्यार्थ्याचं कापणार बोट. क्या बात है. खूप सुंदर कथा बुवानी मांडली, सुंदर उदाहरण दिलं. पण एक म्हणायचं आहे बुवा, तुमच्या गाण्याला तोड आहे का? विद्यादाता तोच खरा, त्याचा ठेवा अनमोल. आणि म्हणून या शिक्षिता कळणार नाही विचार ते खोल. अरे अशिक्षिताला काय कळणार आहे, त्यांचे विचार काय अनमोल होते, त्याच्यामध्ये काय गौण होतं ते त्या गुरुजनांनाच माहिती. आणि पूर्ण बारी बुवा शिक्षक मास्तर बुवा, तुमचा पोस्ट काय उघडा आहे का? उघडा आहे का रात्री पण? कारण बुवा पोस्टात कामाला आहेत. आता शिक्षकावरून त्यांनी जर इतकं गायलंय तर तुमचा काय पोस्ट बुवा रात्री पण खोला ठेवला का काय? आ मला जॉब सोडून चिंबोरी पकडायला लावताय काय असं? अरे रेकॉर्ड ब्रेक केला त्यानं, अरे आपण फुलच्या गुन्ह्यात म्हणता भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. वा, सुंदर चाल निवडली बुवा, कौतुक आहे तुमचं. आणि म्हणून बुवानी गायलं आहे, ऐका. अरे कथा ही जुनी सोडून धनी, उगाच झालात तुम्ही हो सर. आता शाळाच बंद पडल्यावर मग चिंबोऱ्या मारा भोईनकर. वा सर कर चांगला आहे. आणि दम मगाशी वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या माऊलींची नावं या ठिकाणी घेतली. संजय कदम, रामदास कदम वगैरे खूप खूप विभूतींची नावं घेतली. आणि ह्या मरकटाचं नाव मध्ये घुसडलं. औकात तो देख अपनी, ए पगली, अरे औकात तो देख अपनी, अंधेरा भी तुझे साथ नहीं देगा. अरे भला जब होगा मंजूर खुदा भला ही होगा. आणि म्हणून म्हणायचं आहे या ठिकाणी अरे मस्त मस्तच गोष्ट बुवा पोस्टात आहे, पोस्टात म्हणून म्हणायचं आहे. बुवा ऐका, आणि तुमच्यासाठी एक तारखेला दोन तारखेला चांगला खजाना ठेवलेला आहे. आता मला तर असं वाटतं पहिल्या दोनही बाऱ्यांना प्रेक्षक चांगल्या पद्धतीनं होतं. घडशी बंधू काय नाही, आता आता मला वाटतं बुवा तुम्हीच इथं समोर बसावं आणि ऐका काय आहे ते असं. पण बुवांचं हसणं खूप छान आहे. हा काय हसतात, लाजवाब. म्हणजे एखाद्या नव्या नवरीला सुद्धा लाजवतील असे बुवा एकदम. आहा, क्या अदाकारी आहे ती, काय अदाकारी आहे नजरेतली, काय ती नजाकत आहे. वा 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 सुंदर. एखाद्या पैठणीतल्या लावण्यवती लावणीला सुद्धा बुवा लाजवतील इतकी सुंदर ठुमकेदार, क्या बात आहे. असं अरे मस्तच गोष्ट सांगतोय स्पष्ट, सचिन बुवांचं वेगळंच घडलं हो. अरे मस्तच गोष्ट सांगतोय स्पष्ट, सचिन बुवांचं वेगळंच घडलं हो. याच पोस्ट बंद पडलं हो, पडला बरोबर आहे का नाही? हा बघा परत एकदा ऐका. मस्तच गोष्ट सांगतोय स्पष्ट, सचिन बुवांचा वेगळाच घडलाय हो. याचा पोस्ट बंद पडलाय हो, बुवा हुंदकून हुंदकून रडलाय हो. याचा पोस्ट बंद पडलाय हो, बुवा हुंदकून हुंदकून रडलाय हो.
याचा पोस्ट बंद पडलाय, बुवा हुडकून हुडकून रडलाय. याचा पोस्ट बंद पडलाय, बुवा हुडकून हुडकून रडलाय. या शाबास. या चल चल चल.
बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं बुवानी जो कार्यक्रम केला किती वेळेचा? सव्वा तास. दुसरी बारी दुसरी बारी ही पस्तीस ते चाळीस मिनिटाची असावी. पण असो बुवा शास्त्रयुक्त गाणं असं काही चित्रपटातलं वगैरे माझ्याकडे खूप खूप खजाना आहे शक्तितुर्याचा आणि प्रामुख्यानं ग्रंथ सामग्रीचा.
कापायचं ना काही हिचं आता? समीर घडशी बंधू, हिचं नाक आता कापायचं का? आणि म्हणून अरे शूर्पणखा ही बघा बघा नकटी, शूर्पणखा ही बघा बघा नकटी. आणि हा हरकती म्हणे बुवा एक्स्ट्रा घेतात, एक्स्ट्रा एक्स्ट्रा. बुवा तितकी ताकद लागते, तितकी नजाकत लागते. आणि जो राग तुम्ही म्हटलात ना भैरवी मिश्र, तो मिश्र राग कोणता सूर आणि कोणता अवरोहात आला आणि आरोहात आला, त्या मिश्र रागामध्ये जो राग घुसवला होता त्याचं तरी नाव सांगायचं ना, म्हणजे नेमकी तुमची अक्कल किती आहे ते कळले असते. काय माहितीये का बुवा, गुडघ्याला बाशिंग बांधणारे भरपूर जण बघितले, पण तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती बुवा. तुम्ही माझे खास जवळचे खास मित्र आहात, पण किती ती बगबग, किती ती बडबड. गाणं एक अंतर्याचं आणि बगबग ही मोठी लावली, नाही चालत बाबा, नाही चालत. शक्त्युदर्यामध्ये हे मान्य कोण करणार नाही. आणि म्हणून इथे समोर कोण बसलेच नाही, उठून गेले ते तुमच्या या नादान वक्तव्यामुळे. म्हणून शूर्पणखा ही बघा बघा नकटी, अरे हौस होती हिला मोठी, आली होती लग्नासाठी, केली हिला फेपटी. शूर्पणखा ही बघा बघा नकटी,
हौस होती हिला मोठी, आली.